तर गुड आफ्टरनून स्टुडंट्स, आज आपण बघणार आहोत फारच सोपा लेसन आहे वर्तुळ, ते आपण बघणार आहोत. 2 मार्काला एक प्रश्न येतो त्याचा आणि नुसतं वाचून तुम्हाला तो सोडवता येणार आहे, इतका सोपा विषय. या ठिकाणी आपण मागच्या वर्षी जे जे आले ते 2025 पासून 21 पर्यंत जे जे प्रश्न आले होते ते या ठिकाणी लिहिलेले आहेत. त्याच्या अगोदर तुम्हाला वर्तुळ म्हणजे काय हे मी तुम्हाला समजून सांगतो. पहा, ही जी आकृती असते त्याला तुम्हाला माहिती आहे काय म्हणतात त्याला?
सर्कल.
सर्कल, वर्तुळ म्हणतात, बरोबर आहे. आता वर्तुळात काय काय असतं पहा, आपण ज्या मापाने वर्तुळ काढतो ती ही रेषा असते. तुम्ही बघितलं, मी या दोरीचा उपयोग केला आणि सर्कल काढलं. ही जी आहे ती वर्तुळाची त्रिज्या आहे. त्रिज्या असंख्य काढता येतात, खूप किती पण काढता येतात. आणि या त्रिज्येच्या दुप्पट असा वर्तुळ केंद्रातून जाणारा व्यास असतो. पहा तुम्ही, हा एक व्यास इथं काढलाय मी आणि हा एक व्यास काढलेला आहे. असे अनेक व्यास तुम्हाला काढता येतात. व्यास हा त्रिज्येच्या दुप्पट असतो. तुम्हाला इथं दिसतंय, इथं एक त्रिज्या आहे आणि इथं एक त्रिज्या आहे, हे दोन्ही मिळून एक व्यास तयार झालेला आहे. आणि व्यास ही वर्तुळातली सर्वात मोठी जीवा असते. या एका वाक्यावर आतापर्यंत 3-4 वेळा क्वेश्चन आलेला आहे. व्यास ही वर्तुळातील सर्वात मोठी जीवा असते. मग तुम्हाला विचारलं त्यांनी की वर्तुळातील सर्वात मोठ्या जीवेची लांबी काढा, याचा अर्थ काय?
त्रिज्येच्या दुप्पट.
त्रिज्येच्या दुप्पट म्हणजेच व्यासाची लांबी काढा. हा, तर आपण बघणार आहे. मग जीवा म्हणजे काय? तर जीवा बघा, जीवा म्हणजे या ठिकाणी जीवा वर्तुळ केंद्रातून जात नाही. जीवा जर वर्तुळ केंद्रातून गेली, इथून केंद्रातून गेली तर ती व्यासच म्हणतात त्याला. परंतु जीवा म्हणजे वर्तुळावरील कोणतेही दोन बिंदू जोडणारी रेषा असते. अशी पण जीवा पण खूप काढता येतात. ही पण जीवाचे वर्तुळ केंद्रातून गेली आहे का? नाही. ही पण एक प्रकारची जीवाचे, ही पण एक प्रकारची जीवाचे आहे का नाही? अशा कितीही जीवा काढता येतात, उभ्या काढता येतात, आडव्या काढता येतात. फक्त जीवा वर्तुळ केंद्रातून जाते का? नाही. वर्तुळ केंद्रातून कोण कोण जातं?
व्यास आणि त्रिज्या.
त्रिज्या पूर्ण जाते का? नाही, व्यास जातो. आणि व्यास ही सर्वात मोठी जीवा असते. हा व्यास स्टार्ट कर. या वर्तुळात तुम्हाला काय करायचंय, या ठिकाणी एक सूत्र वापरायचंय व्यासचं. व्यास बरोबर काय असते सांगा शिवन्या? व्यास हा त्रिज्येच्या दुप्पट असतो. त्रिज्या गुणिले 2. जर तुम्हाला त्रिज्या दिली असेल तर त्याला गुणिले 2 केलं की तुम्हाला काय निघणार आहे? व्यास निघणार. आणि जर व्यास दिला असेल त्याला जर 1/2 ने गुणलं म्हणजेच 2 ने भागलं तर त्रिज्या निघणार आहे. 1/2 ने गुणणे म्हणजेच 2 ने भागणे. या ठिकाणी या दोन सूत्रांचाच वापर करायचा आहे आणि खाली गणित सोडवायचे आहेत. आता आपण डायरेक्ट काय करणार आहे, गणित बघणार आहे. मागच्याच परीक्षेला म्हणजे आत्ताच एक 2-3 महिन्यापूर्वी खूपच सोपा प्रश्न आलता. कोण वाचते? आराध्य वाच.
वर्तुळाच्या सर्वात मोठ्या जीवेची लांबी 15 सेमी असल्यास त्या वर्तुळाच्या त्रिज्येची लांबी किती?
बघा, तुम्हाला या ठिकाणी कॅल्क्युलेशन करायची पण गरज नाही, तुम्ही तोंडी सुद्धा उत्तर देऊ शकता. आता मला सांगा, या ठिकाणी वर्तुळाच्या सर्वात मोठ्या जीवेची लांबी किती आहे? जी सर्वात मोठी जीवा म्हणजे काय? ओवी
व्यास.
व्यास, बरोबर. व्यासाची लांबी 15 आहे आणि त्रिज्येची विचारले म्हणजे व्यासाच्या काय करायची? निमपट करायची, अर्धी करायची. किती येईल?
7.5 सेमी.
बरोबर. आणि फक्त इथं लक्षात ठेवा, इथं मीटर देतील आणि इथं सेंटीमीटर देतील. मीटर मीटरच आलं पाहिजे, सेंटीमीटर सेंटीमीटरच आलं पाहिजे, नाहीतर तिथं तुम्ही फसताल. ओके, तर या ठिकाणी किती उत्तर आहे? 7.5. व्यासाच्या निमपट म्हणजे अर्धी त्रिज्या असते. व्यास जर दिला असेल तर निम्म करायचं, 15च्या निम्म 7.5 सेंटीमीटर. खाली काय दिलंय बघा, कोण वाचते? मेघराज वाच.
एका वर्तुळाची त्रिज्या
7/2,
7/2 सेमी आहे तर व्यास किती?
बरोबर आहे. आता काय दिलंय? त्रिज्या दिले, व्यास काढायचे. काय करायला लागेल तुम्हाला?
त्याच्यात दुप्पट करायचं.
त्याच्या दुप्पट म्हणजेच 2 ने गुणायचं. बघा, त्रिज्या दिलेली आहे 7/2 गुणिले 2 बरोबर किती? हा, आता तुम्ही काय करायचं, या ठिकाणी हा 2 या 2ला जातो, बरोबर, कारण गुणिले 2 आहे, आपण शिकलो शेकडेवारीत. हा, इथं गुणिले 100ला याने भाग जात असतो, या बे के बे बे के बे, या 2ला 2 गेला, राहिलं किती? 7. फक्त एक लक्षात ठेवा, इथं सेंटीमीटर असेल तर इथं पण सेंटीमीटरच पाहिजे. किती नंबर आहे पर्याय?
4.
4. म्हणजे बघा, हा तुमचा वेळ वाचवणारा प्रश्न आहे आणि लगेच सुटणारा, हमखास तुम्हाला मार्क देणारा प्रश्न आहे. ओके, आपली प्रायोरिटी या प्रश्नाला सोडवायला असेल. पहिल्यांदा आपण काय सोडवणार आहे? पहिला क्वेश्चन काय सोडवणार आहे आपण? त्या दिवशी शिकवलेला पिक्टोग्राफ, चित्रलेख, आणि त्याच्यानंतर डायरेक्ट वर्तुळ घ्यायचा. त्याच्यात शोधायचं तुम्ही. आता बघा, 2023ला हा प्रश्न आहे, दिसतोय का तुम्हाला? देणार 2023.
हो.
पॉज कर थोडं, स्टार्ट केल्यावर स्टार्ट सांग रे. केलं का? बघा, तिसरा प्रश्न आहे, एका वर्तुळाची त्रिज्या 2 सेंटीमीटर आहे, काय दिलं याच्यात? त्रिज्या 2 सेंटीमीटर आहे. त्या वर्तुळातील एका जीवेची लांबी 3 सेंटीमीटर आहे. हे वाक्य तुम्हाला फसवायला दिलेलं आहे, त्याचा काही उपयोग नाही. त्या वर्तुळातील एका जीवेची लांबी 3 सेंटीमीटर आहे, ते फक्त तुमचं लक्ष वेगळीकडे जाण्याकरता, तुम्ही फसण्याकरता ते दिलेलं आहे, त्याचा काहीच उपयोग नाही. आपल्याला उपयोग कशाचा आहे? एवढाच, त्रिज्या 2 सेंटीमीटर. तर त्या वर्तुळाची सर्वात मोठ्या जीवेची लांबी, परत बघा शब्दाला, सर्वात मोठी जीवा
व्यास.
व्यास, मग त्रिज्येच्या व्यास काय असतोय? दुप्पट असतोय. मग त्रिज्या जर 2 सेंटीमीटर असेल तर व्यास 4 सेंटीमीटर आहे का उत्तर?
4 सेंटीमीटर.
योगा इथे 4 सेंटीमीटर 2023 ला आलाय. काय अवघड आहे का? नाही, पण फसवलंय बघा कसा. बघा स्पर्धा परीक्षेत हेच महत्वाचं असतं, नीट काळजीपूर्वक वाचन. आता मगाशी सुदर्शननी 6 उत्तर दिलं कारण त्यांनी इथं 3 सेंटीमीटर वाचलं. हा
खालच्या सांगितलं.
हा तेच ना, म्हणजे नीट वाचायचं. हे तुम्हाला फसवण्याकरताच दिलेलं आहे, भूलभुलैया आहे की नाही, ट्रॅप टाकतात मग तुम्ही फसता आणि गेले हातचे मार्क. हुशार मुलं फसत नाही, ते नीट वाचतात. फक्त एवढंच गरज आहे आपल्याला त्रिज्या. आता बघा चौथा प्रश्न कोण वाचतंय?
7.6
मीटर. आता इथं मीटर आहे बघा, वेळ जातोय.
मीटर.
7.6 मीटर त्रिज्या असलेल्या वर्तुळाकार मैदानाचा व्यास किती? फारच सोपा प्रश्न आहे, 2022 कोरोना काळातला आहे बहुतेक, आहे ना? कोरोना काळातली प्रश्नपत्रिका खूप सोपी होती, आता पण सोपीच असतात. काय विचारलंय सरळ सरळ? त्रिज्या दिले आणि काय विचारलंय? व्यास. काय करणार या गणितात? त्याची दुप्पट, दुप्पट म्हणजेच गुणिले 2. मग बघा 7.6 गुणिले 2 किती येतात रे? पॉईंटचा गुणाकार करताना 7 ते काढून टाकायचं पहिल्यांदा, आणि नंतर उत्तरात जेवढे पॉईंट घर आहेत त्याच्या अगोदर द्यायचं. हे हा गुणाकार करून दाखवतो मी तुम्हाला. गुणाकार करताना 76 गुणिले 2 करायचं.
162.
बघा बेसक 12 चलाले 1, बेसाती 14 1 15, 152.
152.
किती? 152. पण 152 एक उत्तर आहे का? नाही. इथं एका घराच्या अगोदर दशांश चिन्ह आहे आणि इकडं तर नाहीच आहे, म्हणून इथं तुम्ही पण काय करायचं, एका घराच्या अगोदर दशांश चिन्ह. आता हे लक्षात ठेवण्यासाठी आपण अजून एक कविता केली होती, तुम्ही गेल्या वर्षी ऐकली आहे का माहिती आहे का? काय करायचं? दशांश अपूर्णांकाचे गुणाकार जेवढे अंकात, जेवढ्या घराच्या अगोदर अंकात चिन्ह तेवढ्या जाऊ द्या, तेवढ्या घराच्या अगोदर दशांश चिन्ह असं त्याचं आहे, ते आपण नंतर सांगू. तर इथं एका घराच्या अगोदर दशांश चिन्ह आहे म्हणून उत्तरात पण एका घराच्या अगोदर दशांश चिन्ह आलं. उत्तर किती आहे इथं? 15.2 मीटर. एक अजून लक्षात ठेवा, ते चुकवणार काय, इथं मीटर देणार, इथं उत्तर सेंटीमीटर देणार. तुम्ही आनंदाने मग सेंटीमीटर उत्तर छापून देणार, झालं कल्याण, आहे का नाही? तसं नाही करायचं, नीट डोळे उघडे ठेवून सोपे प्रश्न सोडवायचे. प्रश्न जेवढा सोपा असतो तेवढं त्यात फसवलेलं असतं, आपण फसायचं नाही. गुड, ठीक आहे. 2022 झालं. आता 2021चा क्वेश्चन आहे, वाच मेघराज वाच.
वर्तुळाची त्रिज्या 2.5 सेमी व जीवा 3 सेमी असल्यास वर्तुळाची सर्वात मोठी जीवा किती सेमी असेल?
बघा, हा 2023चा प्रश्न आणि 2021चा प्रश्न सेम टू सेम आहे, काहीच बदल नाही आहे त्याच्यात. बघा इथं त्रिज्या फक्त बदलले 2.5 सेंटीमीटर. हे जे वाक्य दिलंय जीवा 3 सेंटीमीटर असल्यास, ते कशासाठी दिले? फसवण्यासाठी. काही उपयोग नाही त्याच्यात गणितात, त्याचा विचार करायचा आहे का आपल्याला ओवी? नाही. म्हणून इथं 2.5च्या सर्वात मोठी जीवा म्हणजे व्यास आहे, दुप्पट करायचे. 2.5च्या दुप्पट किती?
5.
5, करेक्ट. 2.5 म्हणजे अडीच, अडीचच्या दुप्पट 5. आता हे तुम्हाला छोटे छोटे जे आहेत 2.5च्या दुप्पट, 1.5च्या दुप्पट, हे जे छोटे छोटी संख्या आहेत त्याच्या दुप्पट आलं पाहिजे तुम्हाला. 1.5च्या दुप्पट, 2.5च्या दुप्पट, 3.5च्या दुप्पट, असा खेळ खेळायचा एकमेकांच्या. हे सांग रे, 2.5च्या दुप्पट किती?
अडीचच्या दुप्पट 5.
करेक्ट. 3.5च्या
साडेतीनच्या दुप्पट 7.
7. हां, असं एकमेकांच्यात बसल्या बसल्या काय करायचं तुम्हाला, खेळ खेळायचा आहे. ठीक आहे, याच्यापेक्षा जास्त तुम्हाला समजवण्याची गरज आहे.
नाही.
मग ते सगळे सॉल्व्ह करणार का क्वेश्चन त्याच्यातले?
हो.
कोण आहे असं ज्याला कळालं नाही? हा व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकणार आहोत, तुम्ही सर्वांनी परत परत बघायचं आहे. अशीच गणितं येतात, जास्त फरक होणार नाही. याच्यात अजून काय फरक होऊ शकतो? काहीच नाही. तुम्हाला फक्त त्रिज्या आणि व्यासच आहे. त्रिज्या काढा, व्यास काढा, आणि हा हातातला क्वेश्चन आहे आपल्याला 2 नंबरला सोडवायचा आहे. याच्यात अजून काय बरं विचारू शकतात? आतापर्यंत तरी एवढेच आहेत PYQ. आपण बघूया आपल्या सरावात काय आहे का. तुम्ही तो सराव सोडवा, त्याच्यात तुम्हाला जे डिफिकल्ट वाटेल, वेगळं वाटेल ते मला सांगा, उद्या आपण ते करू. Okay, thank you.